नमस्कार. बघा आता शासन, केंद्र शासन विविध योजना काय करत आहे, राबवत आहे केंद्र शासन. त्यामध्ये मग आरोग्याच्या योजना असतील, अशा विविध प्रकारच्या विविध वेगवेगळ्या योजना काय करत आहे शेतकऱ्यांसाठी, शेतकरी योजना, अशा विविध योजना काय करत आहे, राबवत आहे. त्यामध्ये आरोग्याची योजना म्हणलं तर महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना ही शासनाने काय केलेली आहे, आता जवळपास 2400 आजारावर मोफत केलेली आहे. म्हणजे मोफत म्हणजे 10 लाखापर्यंत इलाज आहे का नाही. मग ज्यांच्याकडं हे महात्मा फुले जन आरोग्य योजनेचं कार्ड आहे, असे काय करू शकतात, 10 लाखापर्यंत काय करू शकतात, लाभ घेऊ शकतात. मग जे गोरगरीब असतील शेतकरी कुटुंब आहे का नाही, ज्यांना खूप त्यांची आर्थिक परिस्थिती हलाखीची असणाऱ्यांसाठी एक हे अत्यंत दिलासादायक बाब आहे. कारण पैशाच्या अडीअडचणीमुळं जे काही समजा गंभीर आजार वगैरे होत असतात, कशाचं ऑपरेशन असेल, हृदयाचं, कशाचं कोणतंही असू द्या, काहींची एखाद्या शरीराची शस्त्रक्रिया असेल, कोणतंही आजार असू द्या, तुमचं बाकीचं काही ऑपरेशन वगैरे काही असू द्या, तर मग महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेमधून काय होते आहे, त्या कुटुंबातील त्या व्यक्तींना काय आहे, 10 लाखापर्यंत मोफत आजारावर विलाज करता येतो आणि 10 लाख रुपयापर्यंत मोफत विलाज घेता येतो. पैसे वगैरे आकारले जात नाहीत. तर असे बरेच आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी दवाखाने वगैरे आहेत. त्या दवाखान्यामध्ये मग तुम्ही काय करू शकता, त्याचा ह्याचा आरोग्याचा लाभ तुम्ही घेऊ शकतो. महात्मा ज्योतिबा फुले ज्यांच्याकडे जे कार्ड आहे, तर ते आयुष्मानसारखंच आहे, सेम तेच परिस्थिती आहे. आयुष्मानवर जसं आहे तसंच त्याचं पण आहे. आयुष्मानवर बी काय केलं जातं, तशीच पद्धत ती दोन्हीची काय आहे, सेम प्रोसेस आहे. तुम्हाला तर माहीत आहे, ज्यांच्याकडं पिवळं किंवा केशरी राशन कार्ड आहे अशांनासुद्धा काय होतं, आयुष्मान कार्ड मिळतं. कारण पहिल्यांदा फक्त पिवळ्या राशनधारकांना होतं, त्याच्यानंतर केशरीवाल्यांनासुद्धा काय करता येतं, ते कार्ड आहे. आणि मग त्यातूनसुद्धा तुम्हाला काय करता येतं, जवळपास 80%पर्यंत विलास, काही दवाखान्यामध्ये 100%सुद्धा सवलत दिली जाते. विविध प्रकारचे विविध आजारावर काय केली जातात, त्याचं इलाज होतं. त्याच्यामुळं मग ज्यांच्याकडे जे कार्ड असतील त्यांनी त्याचा काय करायचा आहे, लाभ घ्यायचा आहे. जनआरोग्य महात्मा ज्योतिबा फुले कार्ड काढा नसलं तर ज्याला बाकी आणखीन आयुष्मान कार्ड आहे. आयुष्मान तर सर्वांनाच निघत आहे. पिवळा आणि केसरी राशन कार्डामध्ये ज्यांच्या ज्या शेतकऱ्यांचे नावं आहेत, त्यांचे काय केलं आहे, सहजासहजी आयुष्मान कार्ड निघत आहे. हे सर्व केंद्राचा प्रोजेक्ट आहे, केंद्र शासनाचा आहे. त्याच्यामुळं मग तुम्ही काय करायचं आहे, सर्वांनी काय करायचं आहे, लाभ घ्यायचा आहे. कारण आजार वगैरे तर प्रत्येकांनाच असतात, पण मोफत लाभ काय होतो ह्याच्याशी मिळतो. जवळपास 2400 2400 आजारावर काय चालतं हे कार्ड चालतं आणि हे कार्डावर मग काय म्हणजे आपले फ्रीमध्ये 10 लाखापर्यंत तर बिल कोणाचं होतच नाही कोणत्याही व्यक्तीचं, कुटुंबाचं, पण लय गंभीर आजार असेल तर होतं. पण तेवढ्यामध्ये काय झालेलं आहे, फ्रीमध्ये काय होत आहे आपल्याला विलाज होत आहे. मग त्यांनी सर्वांनीच काय करायचं आहे, जे पात्र लाभार्थी आहेत तर त्यांनी त्या योजनेचा काय करायचा आहे, लाभ घ्यायचा आहे, लाभ घ्यायचा आहे. ठीक आहे, ओके, धन्यवाद.